लाडकी बहीण योजना आणि या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट घेणार आहोत, ती म्हणजे एकूण किती लाभ मिळू शकतो, म्हणजे तीन हजार रुपये मिळू शकतात की साडेचार हजार रुपये मिळू शकतात. म्हणजे तुम्ही प्रचंड ठिकाणी ऐकलं असेल बघा की एकूण किती लाभ मिळणार या संदर्भात काही ठिकाणी तुम्हाला तीन हजार रुपये सांगितले असतील, काही ठिकाणी साडेचार हजार रुपये सांगितले असतील. आता पहिलं तर मुद्दा हा आहे, तुमच्यापैकी काही लाडक्या बहिणी असं पण म्हणतील की सर पहिलं वितरण तर सुरू होऊ द्या, पण जरी वितरण सुरू झालं जरी वितरण सुरू झालं तर तेव्हा किती रुपये मिळू शकतात यावर अगदी स्पष्टपणे तुम्हाला क्लॅरिटी यावी की साडेचार हजार रुपये कधीपर्यंत मिळू शकतात, म्हणजे आणखी वितरण कुठपर्यंत गेल्यावर मिळू शकतात का, खरंच मिळू शकतात की नाही, आणि तीन हजार रुपये मिळू शकतात का फक्त नोव्हेंबरचाच महिना मिळू शकतो वगैरे, ह्या ज्या अपडेट आहेत ह्या तुम्हाला अगदी स्पष्टपणे क्लिअर कट या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी कमी शब्दामध्ये सांगणार आहे. पहिल्यांदा एक मुद्दा तुम्ही क्लिअर करा की बघा खरं तर हे वितरण कधीपर्यंत होण्याची शक्यता आहे ते तर मी याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे, परंतु एक महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आतापर्यंत नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता पेंडिंग पडलेला आहे, जानेवारीचा हप्ता पेंडिंग पडलेला नाही. जानेवारीचा हप्ता पेंडिंग पडल्यावर तीन हप्ते होतील बरं का, कारण आता हा महिना म्हणजेच कोणता डिसेंबरचा आणि याच्या मागचा महिना म्हणजे कोणता नोव्हेंबरचा, असे दोन हप्ते पेंडिंग पडलेले आहेत, म्हणजे दोन्ही हप्त्यांचे मिळून किती तीन हजार रुपये. तर ही एक जी काही अमाऊंट आहे किंवा ही जो काही निधी आहे म्हणजे तीन हजार रुपये दोन महिन्याचा, तर हा मिळू शकतो आपल्याला. जानेवारीमध्ये जर आपलं वितरण झालं तर आपल्याला हा निधी मिळू शकतो, पण कधीपर्यंत? तुमच्यापैकी काही लाभार्थी म्हणतात सर सोळा जानेवारीच्या दरम्यान जर वितरण झालं तर या तारखेपर्यंत जर वितरण झालं तर मग तर तीन मिळतील ना सर, साडेचार हजार रुपये मिळतील. तर बघा अगदी कमी शब्दामध्ये सांगालो तरी देखील नाहीत मिळणार. तर त्यावेळेस देखील दोनच हप्ते जानेवारीचा महिना तर चालू असणार आहे, त्यामुळे त्यावेळेस देखील दोनच हप्त्यांचे मिळून तीन हजार रुपयेच मिळण्याची शक्यता आहे. पण आता मात्र दोन हप्तेच आपल्याला हवे आहेत, एक हप्ता नाही पाहिजे फक्त नोव्हेंबरचा. ही बाब पण आता शासनाने समजून घ्यायला पाहिजे. त्यानंतर बघा तीन हप्ते एकत्रित मिळण्याची शक्यता आहे का? मी सर्व तुमच्या मनातले प्रश्न क्लिअर करलो पटपट पटपट. बघा तीन हप्ते एकत्रित मिळण्याची शक्यता आहे का? तर एकूण तीन हप्ते म्हणजे साडेचार हजार रुपये मिळण्याची शक्यता कोणतीही नाही. आणि जर समजा साडेचार हजार रुपये हवे असतील तर मग फेब्रुवारीमध्ये वितरण जाऊ द्यायचं का आपलं? नाही, आणि असं घडणार पण नाही. आणि राहिला मुद्दा तीन तीन हप्ते साडेचार साडेचार हजार रुपये प्रति लाडक्या बहिणीला सरकार देईल, याच्यावर पण तुम्हाला माहिती आहे शंकाच आहे, त्यामुळे तसं कधी घडणार नाही. त्यामुळे ऑब्व्हियसली जे आहे साडेचार हजार रुपये तर मिळणार नाही, पण मात्र दोन हप्ते एकत्रित मिळू शकतात. कधीही वितरण झालं तर दोन हप्ते मिळण्याची शक्यता अधिक आहे आणि तीच आपली मागणी आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न, वितरण कधीपर्यंत होऊ होऊ शकतं किंवा होण्याची शक्यता कधीपर्यंत आहे सर सांगा. आता बघा यावेळेस काय झालेलं आहे की आचारसंहिता पुढे पुढे गेलेली आहे, त्यामुळे ऑब्व्हियसली काही अंदाज चुकतात पण, आणि जे आहे ते आपण मान्य पण करतो. पण पण एक गोष्ट इथं समजून घ्यायला पाहिजे की वितरण अजून किती पुढे जाणार, तर बघा आठ जानेवारी ते सोळा जानेवारीच्या दरम्यान जे आहे वितरण होण्याची शक्यता आहे. परंतु आता येणाऱ्या वेळेमध्ये जर आपण जास्तीत जास्त दोन हप्ते आणि त्याहीपेक्षा मी म्हणेन तीन हप्ते एकत्रित देण्याची आपली मागणी आपण ठेवणार आहोत, जेणेकरून आपल्याला वेळेवर किमान दोन हप्ते तरी मिळतील आणि त्या प्रकारची आपली भूमिका राहणार आहे. त्यामुळे तुमच्या मनामधले जे काही प्रश्न आहेत खरंच साडेचार हजार रुपये मिळू शकतात का? तर साडेचार हजार रुपये तर ऑब्विसली मिळणारच नाहीत बघा. त्यानंतर दोन हप्ते मिळू शकतात का? त्याचं उत्तर आहे होय, कारण तेवढा विलंब झालेला आहे आता, बरोबर. तर तो एक प्रश्न होऊ शकतो. परंतु आतापर्यंत जे आहे कोणते हप्ते पेंडिंग आहेत, तर नोव्हेंबर आणि डिसेंबरचाच हप्ता पेंडिंग आहे. काही लाभार्थी अशा पण आहेत ज्यांना आतापर्यंत लाभ मिळालेला नाही जूनपासून, तर त्यांना देखील लाभ मिळण्याची शक्यता आहे, पण मागचे पैसे मिळत नाहीत, म्हणजे जूनपासूनचे पैसे मिळत नाहीत, पण त्यांना फक्त चालूच महिन्याचे पैसे मिळतात. या व्हिडिओमध्ये बघा अगदी स्पष्ट केलेलं आहे की खरंच चार हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे का, तर उत्तर आहे नाही, पण तीन हजार मिळण्याची शक्यता मात्र आहे. तर त्याच प्रकारची जी आपली भूमिका आहे, त्यामुळे लवकरात लवकर एकदा वितरण सुरू करावे आणि या निधीच्या संदर्भात म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या निधीच्या संदर्भात वितरणाला सुरुवात करावी. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.